Welcome guys, आज आपण बघणार आहोत वीस उंची आणि वीस रुंदीचं साडी. उंची म्हणजे कशी, कमरेपासून पायापर्यंतची.
वीस इंच रुंदीची साडी घेतलेला आहे.
आपण हा पेपर घेतलेला आहे. आता माझी उंची आहे वीस.
इथे आपण वीस इंच घेतलेला आहे.
आपण काय करू, त्याच्यातून पाच इंच कमी करू आणि पंधरा इंच घेऊ.
इथं आपण पाच हे पाच इंच कमी झाले,
म्हणजे उंचीचे चार भाग करायचे आणि तीनच भाग घ्यायचे आपल्याला
पंधरा घेतले.
पॅन्ट कट करण्यासाठी.
कटिंग घ्यायची.
आपण आता ही पंधरा इंच घेतले आणि आता ही सरळ लाईन मारून घेतली. आपला आपल्याला असं घ्यायचं.
समोर येते पेपर कट कर.
आता
आपण आपण तिसरा भाग
आपण हा पेपर कट करून घेऊया. आता आपली आहे रुंदी वीस, तर आपल्याला रुंदीचा तिसरा भाग घ्यायचा.
तिसरा भाग तिसरा आपण इथून तिसरा भाग घेतला.
आपल्याला इथं घ्यायचा रुंदीचा तिसरा भाग.
इथं घेतला आपण रुंदीचा तिसरा भाग. तिसरा भाग म्हणजे साडेसहा इंच झाले. आपण अर्धा इंच जास्त घेतला आणि इथं पण आपण साडेसहा आणि प्लस अर्धा इंच घेतला.
आपण हा तिसरा भाग खाली पण तितकंच घेतलं.
आपण इथे पण काय करूया, रुंदीचा ही सरळ लाईन मारून घेतली.
आपण आता सरळ लाईन मारून घेऊया खाली. इथं सरळ लाईन सरळ मारायची खाली. आणि आपण आता
इथं रुंदीचा तिसरा भाग घेऊया आपण.
इथून तिसरा भाग घ्यायचा रुंदीचा.
साडेसहा तर आपण त्या अर्धा इंच जास्त घेतलं, इथं पण अर्धा इंच जास्त घेतलं म्हणजे सात घेतलं.
आपली रुंदी आहे वीस, तर हा बॉक्स बनवून घ्यायचा.
आणि परत आपण
मार्जिन
हा बॉक्स तयार केला आपण.
मार्जिनला दोन इंच घेतलं होतं, पण एक इंच नंतर आपण कट करणार आहोत, त्यामुळे एकच इंच झालं आपलं.
इथून दोन इंच पुढे मार्जिनला घेतले.
आणि इथं पण आपण तो आपण तिसरा भाग आपण एक इंच कमी घेतलं, सहा इंच घेतलं आणि इथं दोन इंच घेतलं, दोन इंच.
छोट्या मुलीला जास्त होईल ते दोन इंच, म्हणून आपण एकच इंच करूया इथं, नंतर कट करूया एक इंच. आता इथं पण आपण दोन इंच केले, पण नंतर एक इंच कट करायचं आपल्याला.
आपण ही सरळ लाईन मारून
ही सरळ लाईन मारून घ्यायची, मार्जिनला मार्जिनला मिळवायची आणि फिटिंगची लाईन फिटिंगला मिळ मिळवायची.
आपण हे असं गोलवा आकार देऊया.
आता इथं थोडा क्रॉस आकार द्यायचा.
हा आपण गोलवा आकार आणि हे आपण असं पूर्ण कट करून घेऊया.
आपण गोलवा दिला इथं आता, आणि ही जो आकार आपण दिला तो कट करून घ्यायचा.
हे आपण कट करून घेऊया आणि हाच आकार आपण आता कपड्यावर का कट करून घेऊया.
आपण आता पेपर कट करून घेऊया. लाईनवरच कट करून घ्यायचा जो आकार दिला आपण तो.
हा आपण असा कट करून घेतला.
आपण डायरेक्ट पॅन्टवर कट करू शकतो, पण मी तो व्हिडिओ व्हिडिओ थोडा डिलीट झाला पॅन्ट कट करताना.
पंधरा इंचाचा हा आपण हा कपड्यावर कट करून घेऊया.
आता हाच कपड्यावर ठेवून आकार देऊन कट करायचा.
कपडा छोट्या मुलीचं घेतोय, इथं एक इंच कमी करते, आपण कट करूया.
तर इथं मी एक इंच कमी करते, छोट्या मुलीला थोडं जास्त मोठं रुंदीला होईल.
हे छोट्या मुलीला जास्त मोठं होईल, त्यामुळे हे आपण इतकं कट करून घेऊया. हे आपण इतकं घेतलं आणि हाच आकार आपण कपड्यावर ठेवून आता कट करूया. हा आपण काय केला, आकार आणि हा आकार असा कट करून घेऊया.
आता आपण ही पॅन्ट आकारावरच कट करून घेतली, जो आकार जसा आहे तसा.
हा कपडा आहे, हे बघा, हे टोकाला दोन इंच आपण तिसरा भाग घेतला, हा इथं पण तिसरा भाग घेतला, उंचीला पंधरा घेतला, हा पण घेतला, हा डावा पाय झाला, हा उजवा झाला,
हे दोन पाय, एक डावा पाय हा एक उजवा पाय आहे. आपण सेम तो जो माप घेतली होती पेपरवर तेच आकार आपण कट करून घेतला. मी आधीच कट करून घेतली होती ही.
हा उजवा पाय झाला.
आपण याचा आता साडीचा कपडा कट करूया.
हा डावा पाय, हा उजवा पाय. आता आपण साडीची साडी कट केलेली आहे.
हे मी काय केले, आधी कट करून घेतलेले, आपल्याला जास्त टाइम वेस्ट करायचा नाही म्हणून.
मी आधीच कट केली, पण तुम्हाला कसे कट करून दाखवायची ती आता दाखवते मी.
बघा, हा परत एक केलं,
ही उंची उंचीप्रमाणे कट केली. हा पदराचा भाग आहे.
हा पदरासाठी आपण घेतला.
माडा माझा व्हिडिओ डिलीट झाला. मी आधी हा व्हिडिओ केला होता पण डिलीट झाला, म्हणून मा माझी मी आधीच साडी कट करून ठेवली होती.
उजव्या साईडला काटा घ्यायचा, पदर उजव्या साईडला घ्यायचा. छोटू शांत बस ना. हे बघा, आपण काय केलं, उंचीच्या डबल घेतलं.
आणि हा पदराचा भाग आपण कट करूया.
आपली उंची किती आहे?
आपली उंची आहे वीस, तर आपल्याला काय करायचं, एकदा वीस घ्यायचा,
वीस. उंची आहे आपली वीस. तर आपण काय केलं, एकदा वीस घेतलं, इथं वीस, परत काय केलं,
आपण एकदा वीस घेतलं, हे इथून दोनदा वीस घेतलं, आता इथून दोनदा घेतलं वीस, म्हणजे चाळीस झाले.
परत एकदा वीस घेतलं,
चाळीस इंच उंचीच्या डबल झालं.
परत एकदा वीस घेतलं आणि परत इथून अठरा इंच घेतलं.
आणि हे पुढे आपण अठरा इंच घेतले.
हे बघा, हे आपण अठरा इंच परत इथं घेतलं आणि हा जो पट्टा आहे इथं, तर इथून जो अठरा इंच घेतला तेच आपण वरती अठरा इंच कट करू.
आपण जिथून अठरा इंच केले ते सरळ लाईन वरती घ्यायची, पण मी आधीच कट केला होता. तर हा हा क्रॉसमध्ये कट करायचा, वरतून परत अठरा इंच घ्यायचा, असं अठरा आणि अठरा, मग अठरा क्रॉस कट करायचा, इथून अठरा घ्यायची, खालून जितकं घेतलं आपण अठरा तिथूनच वरतून अठरा घ्यायची आणि असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं.
आपण काय केलं, हे अठरा इंच जिथं घेतलं, आपण हे अठरा इंच घेतलं होतं इथं, तर हेच आपण काय केलं, वरती सरळ लाईन इथपर्यंत अठरा घेतले, पंचेचाळीस, अठरा इंच हे इथं घेतलं, तर आपण काय केलं, इथून परत अठरा इंच आपण इथं कट करून घेतलं.
हे आपण कट केलं. हा इथपर्यंत अठरा होतोय आपला. आपण क्रॉसमध्ये असं कट करायचं ते.
हा पदरासाठी भाग झाला.
हा पदराचा भाग उंचीच्या डबल प्लस अठरा.
उंची आता आपण डाव्या पायासाठी कट करूया. हा बघा, हा साडीचा कपडा.
आता हा आपण डाव्या पायासाठी कट करणार आहोत.
आता हा डाव्या डाव्या पायासाठी तर आपण काय केलं, हा कपडा घेतला.
हा आपण कपडा घेतला साडीचा.
मी आधीच कट केले, आपल्याला जास्त टाइम घ्यायचा नाही आहे म्हणून खूप वेळ जाते आपला, मग व्हिडिओ मोठा होतो.
आता उंची आहे आपली वीस, आपण डाव्या पायासाठी घेतोय कपडा.
आपण आता हे डाव्या पायाला एकदा
हा एकदा झाला वीस,
एकदा वीस घेतलं.
हा एकदा वीस,
हे बघा, आपण काय केलं, हे साडीचा कपडा घेतला डाव्या पायासाठी, हे एकदा वीस घेतलं इथं
हा एकदा वीस झाला आणि हा दोनदा वीस झाला, म्हणजे चाळीस झालं.
आणि हा दोनदा वीस, म्हणजे हा उंचीच्या डबल घ्यायचा डाव्या पायासाठी.
आपल्याला उंचीच्या डबल कपडा घ्यायचा डाव्या पायासाठी.
तर आपण काय केलं, हे कट करून घेतलं उंचीप्रमाणे.
हा आपण उंचीच्या डबल घेतलं आणि हे वीस उंची आहे आपली, उंची आहे आपली.
ही उंची आहे आपली वीस आणि ही डबल आहे. आता आपल्याला उजव्या पायासाठी कट करायचा आहे. तर आपण काय केलं, आता साडीचा कपडा घेतला, हा उंचीप्रमाणे कट केला आपण.
तर आता आपण उजव्या पायासाठी घेऊया.
हा इथून वीस घेतला, हा वीस आहे, हे बघा वीस वीस आहे.
हा वीस उंची आहे आपली, जितकी उंची आहे तितकी घ्यायची आपल्याला, काहीच कमी जास्त घ्यायचं नाही त्याच्यात.
तर आपण आता कट करणार आहोत. तर उंचीच्या किती पट कट करायचं आपल्याला, उंचीच्या आपल्याला
आणि आपल्याला हा कपडा साडीचा ओपन करायचा. आता आता आपल्याला उजव्या पायासाठी कपडा घ्यायचा.
हे बघा, हे साडीचा कपडा आपला, ते उंचीचे किती पट कट करायचं,
हा एकदा वीस झाला, हा आपण इथून स्टार्ट करूया मोजायला. आता एकदा वीस झाला, हा हा एकदा वीस झाला,
हा एकदा वीस,
हा दोनदा वीस झाला, दोनदा वीस झाला,
हे दोनदा वीस, हा दोनदा वीस झाला आणि
हा तीनदा वीस झाला. इथून स्टार्ट करायचं. तीनदा वीस झाला,
तीनदा वीस झाला. हे बघा, हा तीनदा वीस झाला, तीनदा,
तीनदा झाला वीस म्हणजे साठ इंच झालं. आता हा चारदा वीस झाला म्हणजे ऐंशी इंच झालं.
हा चारदा झाला, हा चार वेळेस झाला.
म्हणजे उंचीच्या चार पट घ्यायचा आणि हा इतका कपडा आपला जास्त आहे त्या तो कपडा पण मी घेतला त्याच्यात, पण फक्त उंचीच्या चार पट घ्यायचं.
उंचीच्या चार पट घ्यायचा आहे आपल्याला, तर आपण हे चारदा कट केलं, सहा वेळेस नाही, चार वेळेस घ्यायचं आपल्याला. आणि हा इतका कपडा आपला जास्त होता म्हणून जास्त घेतला, कारण आपल्याला जितके फेटे जास्त दिसतील तितके चांगले, पण आपल्याला ना कपडा फक्त उंचीच्या चार पटच घ्यावा लागतो.
म्हणजे वी उंची आहे वीस तर आपल्याला चाळीस इंच, हे आपण जास्त कपडा घेतला इतका, तर आपल्याला उंचीच्या चार पट घ्यायचं. म्हणजे वी उंची आहे वीस तर आपण ऐंशी ऐंशी इंच कपडा घ्यायचा.
हा आपण ही पॅन्ट कट केली, हा उजव्या पायाचा कपडा कट घेतले आणि हा डाव्या पायाचा कपडा आणि हा आपला पदर.
आणि हा आपण आता घेतली हे कपडे घेतले आपण कट केलेले पूर्ण, हे पॅन्ट,
ठीक आहे, आपण हे आता कपडे कट करून घेतले.
हे डावा पायाचा उजव्या पायाचा आणि हा पदर.
आता आपल्याला साडीला कसं जॉईन करायचं ते बघूया.
आणि आता पुढचा भाग पुढचा व्हिडिओ पुढच्या सेकंड पार्टमध्ये दाखवते मी.
तर आपण हे दुसऱ्या पार्टमध्ये बघूया.